खूपशी कुटुंब गुणसूत्रीयदृष्ट्या नॉर्मल असलेले गर्भ म्हणजे P G T A करून गर्भ सोडायला उत्सुक असतात आणि नक्की हे तंत्रज्ञान सुनंदा I V एफमध्ये तरी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही विकसित केलेलं आहे. किंबहुना पश्चिम महाराष्ट्रात मॅक्झिमम गुणसूत्रीयदृष्ट्या टेस्ट करून गर्भाशयात गर्भ सोडणाऱ्यात आम्ही पूर्णपणे अग्रगणी आहोत. पण इथे प्रत्येकाला करताना एक भीती वाटत राहते की हे डॉक्टर त्या गर्भाची बायोप्सी घेतात म्हणजे त्या गर्भाला त्रास तर होणार नाही ना. पण लक्षात घ्या, ब्लास्टोसिस्ट आता डायग्रॅममध्ये दाखवलाय तसा आत इनर सेल मास असतं आणि बाहेर ट्रोफोएक्टोडम पेशी असतात. आम्ही या ट्रोफोएक्टोडम पेशीची बायोप्सी घेतो, इनर सेल मासची नव्हे. इनर सेल मास पासून बाळ तयार होतं, बाळाचे अवयव तयार होतात आणि त्याला आम्ही हातही लावत नाही. फक्त ट्रोफोएक्टोडम त्याच्यापासून वार तयार होते, त्याची बायोप्सी घेतली जाते. तो त्या गर्भाचाच एक भाग असतो, पण तो गर्भाचा अवयव म्हणून विकसित होत नसतो. त्यामुळे त्यापासून मिळालेल्या प्रेग्नन्सीमध्ये बायोप्सी घेतली म्हणून कोणताही गुणधर्म देखील किंवा स्ट्रक्चरल मेंटल प्रॉब्लेम येण्याची शक्यता नसते म्हणजे नसते. Thank you.